नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर वा खूप जास्त वाढायला लागले बघा लावलेले जे खाते का, आणि पावसाळ्यात ती पाणी त्याच्यावर पडलं का शेळ्या तितकं खात नाहीत, म्हणजे तितकं काय तोंडच लावत नाहीत. तर आपण सतत बुसकटागर कडबा दोन तीन वेळेस टाकणे ना, दिवसातून दोन तीन वेळेस कडबा आणि बुसकट आदलून बदलून टाकत होतो आणि त्याच्यामुळं ती कटिंग करायचं राहून जायला लागले, तर फुलं लागायला लागले तर सुबाबळीला. तर आपण काय करणार आहोत की कट करून एक्स्ट्राचं राहिलेलं उरलेलं कट करायचं आणि हे करायचं, कुट्टी मशीनमधून काढायचं ह्या आणि उकंडीवर टाकून द्यायचं. का तर ते वाढलं की बी ते उंच गेलं की बी त्याला बी लागलं की ते बी पडणार आणि ते मग आणखी त्याच्यात दाटी होणार, खूप जास्त दाट झाल्यासारखं झालं ती फुटवे केले तर त्यानं. सुबाबळ तीन काकऱ्या आहे, एक काकऱ्या हादगा आहे आणि दोन काकऱ्या शिवरी आहे. तर आपण हे का इथपर्यंत कट केले तर आणखी बघा मागलं कसं आणखी आले फुटून, ते बघा तिथपर्यंत कट केले आणि तिथून पलीकडे राहिले कट करायचं. पाऊस दोन तीन दिवसानं चार दिवसानं सतत पाऊस असल्यामुळं आपण कोरडंच टाकलं. हे बघा ह्या दोन तीन दिवसानं आपलं बुसकट किती मध्ये गेले. तर ही रूम एक भरून आपण बुसकट जमा केलेलं होतं सोयाबीनचं हरभऱ्याचं, आणि ते बघा कसं मध्ये गेले, असं इत इतकं संपलंय बघा हे असं. तर ते तसं ठरलंय की आपण एकदम कट करायचं, म्हणजे जे एक एक भारा काढायचा ते दोन भारे काढायचं, कट करून एक भारा भाऱ्याचं तिकडे टाकून द्यायचं उकंडीवर मका. आणि मध्ये चिखल झालाय म्हणून आपण गाई बाहेर बांधलेले आहेत बघा. काय झालं बेगा काकाईची कोंबड्या न्यायला काय झालं म्हणलं रे, म्हणजे वेळ लागणार का त्यांना?
बरोबर आणजा वेस्टेज तू. बरोबर. तर ती बाजूला ठेवून उगाच लोकांनी परेशानी चालताना. आता इथून गाई म्हशी नेताना उगाच. तर हे बघा ह्याच्या खाली कसा चिखल झालाय वासराखाली. हे अंबिका आणि त्या पांढऱ्या गाईचं वासरू ही. तर तिच्या खाली बघा कसा चिखल झालाय. आणि म्हैस पण आपण बाहेरच बांधली. हे बघा को शेळ्यांना आता मी आणून टाकले कट करून. शेळ्या बघा कशा खायल्यात, खुश होऊन खात्यात. उन्हाळभर अजिबात हिरवं भेटलेलं नाही त्यांना आणि मस्त खायला लागल्यात. तर आणखी एक अडचण ती असती बघा शेळी पालकाची की पावसाळ्यात जर शेळी वेली तर सहसा तर मरतुकच लागती, मरत्यात पिल्ले. म्हणून लोक आता आम्ही येताना वाटत एक जणाकडे दहा पंधरा पिल्ले होते, लई मोठे नव्हते पण त्यांनी विकले. मग मी म्हणलं एकदम छोटे पिल्ले होते का विकले तुम्ही? तर ते म्हणले संडास लागून मरतेत, मग असंच विकून टाकलेले चार पैसे येतील तरी. तर लोक कमी भावात असताना पण पावसाळ्याच्या आधी पिल्ले विकून टाकतात. पिल्ले विकून न टाकता चांगला जर त्यांना हे केला म्हणजे ठेवण्यासाठी जर व्यवस्था असेल तुमच्याकडं तर तुम्हाला मुनाफा भरपूर मिळते. शेड चांगलं पाहिजे तुमचं. तर तुम्हाला दाखवते की आमचं तीन ते चार दिवसाचं पिल्लू आम्ही कसं ठेवतो जेणेकरून त्याला थंडी लागणार नाही आणि सर्दी होणार नाही. बघा कोंबड्या वाट बघायला खायला टाकायचे, आत्ताच टाकलं होतं जस्ट. कोंबड्यांना खूप जास्त खायला लागते. कोंबडी पालन सुरू करण्याच्या आधी ह्या सगळ्या गोष्टीची माहिती घ्या आणि मगच कोंबडी पालन सुरू करा. कोंबड्यांना शेळ्यापेक्षा जास्त खायला लागते. दिसता दिसते हे छोटे पण ह्यांना खायला खूप जास्त लागते. आत्ताच टाकून गेलते तांदूळ ह्यांना, हे बघा संपले सगळे तांदूळ. तर तुम्हाला मी शेळीचं पिल्लू आम्ही कसं ठेवतो ते दाखवते. हे बघा हे पातील आहे, गरम पाणी करतात शिगडीवर, शिळी धुवायला आहे. आणि हे बघा असं हे दोन तीन पोते आणि ह्या टारल्याखाली पिल्लू आहे. तर खाली पण असं पोत असते आणि वरी असे पोते. बघा नुसतं गरम आहे. तर लाईट चालू आहे विशेष म्हणजे. पांढरा बल्ब का लावला तर आधीच लाईट सारखी जाती म्हणून चार्जिंगचा बल्ब ही, म्हणजे चार्जिंग सुरू राहते आणि लाईट गेली तरी ही बल्ब चालूच राहते. तर ही असं नियोजन आहे बघा आमचं. आम्ही असं पिल्लू ठेवतो तर त्याच्यामुळं आमच्यात लहान पिल्लं सहसा म्हणजे एकदा बी पावसाळ्यात पिल्लू झालंय आणि ते मेलंय असं नाही. तर आम्ही हे बघा असं आहे नियोजन. तर आम्ही त्याच्यात पिल्लू ठेवतो.
आणि ह्या कोट कोंबड्यात मोठ्या आज एक दोन माणसं ह्याला येणार होते. कोंबड्याच राहिल्यात, एकच कोंबडा आहे, पण खाण्यासाठी कोंबड्या पण चालतात, नेतात लोक. काही लोकांची आवड वेगळी असती, काही लोक कोंबडाच मागते तर काही लोक कोंबड्या मागते. तर जर मोठ्या प्रमाणात कोंबड्या केल्या तर विक्रीचा प्रॉब्लेम येऊ शकते बघा. काय आहे, तुम्ही जर एक दोन विकत असाल तर तुम्हाला भाव चांगला मिळते आणि तुम्ही जर असं एकदाच विकायचे म्हणजे की स्वस्तात किलोवर विकावं लागते तुम्हाला. तरी महिन्याच्या थोडे पुढचे पिल्ले आहेत बघा ही जी आहेत ती. आणि आता ह्याच्यातले हे मोठे कोंबड्या गेले की आम्ही हे दोन्ही एकत्र करणार आहोत. ते बघा अंड द्यायली बघा ती कोंबडी. आणि आमच्यात कोंबड्या खूप जास्त प्रमाणात नसतात, शंभरला दीडशे कोंबडे एकदा, म्हणजे एका वेळेस शंभरला दीडशे कोंबड्या असतात आमच्या शेडवर. तर बघा कोंबड्या कशा अंडे द्यायला त्याच्यात बसायला. आमचं मोठ्या प्रमाणात कोंबडी पालन नसल्यामुळं हीटर वगैरेची सोय आम्ही केलेली नाही. आणखी तर आमच्यावर म्हणजे हीटर नसल्यामुळं काही परेशानी झालेली नाही. आणि हे गरम राहते, असं हवा जास्त येत नाही, असं चौकून लावून घेतलेलं आहे, त्याच्यामुळं हवा जास्त मध्ये येत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.